नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा जरा विषय थोडा वेगळा आहे. राजकारणाचा नाही, एखादा मर्डरचा नाही, परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा नक्कीच आहे. उदगीर या ठिकाणची ही सत्य घटना आहे. दोन दिवसापूर्वी झालेली ही घटना आहे. मुलगा तीळसंक्रांतीच्या घराकडे येतो, शाळेतून तो घराकडे येतो आणि आपल्याला व आपल्या वडिलाला मागणी करतो की बाबा मला चांगले कपडे घ्या आणि वह्या पुस्तकं घ्या, अशी मागणी करतो. आता मुलांनी तर काय फोर व्हीलर मागितली नव्हती, टू व्हीलर मागितली नव्हती, एखादा स्मार्टफोन मागितला नव्हता, आयफोन मागितला नव्हता. काय मागितलं होतं? पुस्तकं आणि चांगले कपडे. मुलगा जरा हट्टी होता. वडील सांगत होते की बाळा आपण दोन दिवसांनी तुझे कपडे घेऊ, ड्रेस घेऊ, कारण तर सध्या आपल्याकडे पैसे नाहीत. मुलाचं म्हणणं आलं की बाबा तुमचं नेहमीच म्हणणं असते, तुम्ही असंच काही बोलता, तुमच्याकडे कधीच पैसे नसतात. मी काय मागत आहे तुम्हाला? कपडे आणि ड्रेस, याचेही तुम्ही देऊ शकत ना, मग तुम्ही कसले बाप, असाही प्रश्न विचारला. मुलाच्या डो डोळ्यात अश्रू आले. वडील पाहू शकत नव्हते. मुलगा रागाराग घरातून निघून गेला. तो त्याच्या शेतात गेला. मग सकाळी आलेला मुलगा सापडत नव्हता. वडील इकडे तिकडे पाहत होते, आई इकडे तिकडे पाहत होती, शेजारच्या मित्राकडे पाहत होती आई, भेटतो का कुठे मुलगा, कारण मुलगा कुठेच दिसत नव्हता. आजूबाजूला शाळेत पाहिलं, इकडेही दिसत नव्हता. मग आई एकीकडे गावात शोधत होती मुलाला, दुसरीकडे वडील गेले आजूबाजूला शेतात पाहायला, विहिरी पाहत होते, रागाच्या भरात काही केलं तर नाही. इकडे तिकडे आजूबाजूच्या शेतात पाहत असताना सुद्धा मुलगा कुठेच दिसत नव्हता. नंतर वडील जे आहेत ते आपल्या शेतात गेले. शेतात गेल्यानंतर पाहतो तर काय, मुलगा झाडाला लटकला. कोणत्या बापाला वाटेल हो की मुलगा झाडाला लटकावा? बरं, मागणी तरी काय होती? कपडे आणि शाळेचे काही पुस्तकं वह्या, याच्या व्यतिरिक्त काही मागितलं नव्हतं. मुलाला पाहून वडिलाला पश्चाताप आला. मुलाला वरती झाडावरून खाली उतरवलं आणि बाजूला घेतलं. मित्रांनो, सत्य घटना आहे, काही बनवून सांगण्याचा प्रयत्न करत नाही, काय घडलं ते सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय, कारण शेतकरी खूप काही कष्टातून बाहेर पडतो. आता मुलाला खाली घेतलं, पश्चाताप आला की वडिलाला की आपण काहीच देऊ शकलो नाही मुलाला, काही मागत नव्हता, शिल्लक काही मागत नव्हता. सर्वसाधारण घरातील ते व्यक्ती होता. एक तिकडे दीड एकर जमीन होती, त्याच्यातून आपण मुलाचा हट्ट काही तर साधा कपडे हे पुरवू शकलो नाही. अशा बऱ्याच काही गोष्टीचा पश्चाताप आला.
एकीकडे लोकांची सावकारकी असेल, बँकेचं कर्ज असेल, बँकेचा तगादा असेल, बरेच काही प्रश्न शेतकऱ्यावर निर्माण होतात. सोयाबीनचे भाव नसतील, कापसाचे भाव नसतील, असं बरंच काही चालतं शेतकऱ्यांच्या जीवनात. आणि मुलाला खाली घेतलं, बाजूला ठेवलं आणि पश्चाताप आल्यानंतर वडील परत त्याच पासावर लटकले, परत झाडावर टाकला, गळ्यात अटकवला आणि खटकन उडी मारली आणि मुलांनी वडिलांनी सुद्धा त्याचा जीव गमावला. मला आता हे म्हणायचं आहे, सरकार आहे काय झोपी गेलं काय? सरकारला काही घेणं देणं नाही. मेल्यानंतर दीड लाख दिल्यापेक्षा जगण्यासाठी पाच पन्नास हजार दिले तर काय बिघडतं? अहो सोडा, शेतकऱ्यांचे सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव देत नाही, त्याने पिकवलेल्या मालाला कवडी व मोल विकावं लागतं. रक्ताचा पाणी करून तो पेरतो, वखरतो, कोणाची तरी सावकारकीचे पैसे घेतो, बँकेचं कर्ज घेतो, शेतामध्ये टाकतो. कोणता दाता आहे असा की शेतामध्ये आपलं आलेलं पीक हातात टाकतं, ते पुन्हा उगवण्याची क्षमता ठेवतं, आलेल्या भावात काही विकायला तयार असतं. कारण तर या समाजाला जपायचं आहे त्याला. आपण जे पिझ्झा बर्गर खातो ते याच कंटेनमधून येतं, याच शेतकऱ्यांजवळून येतं. मोठाला महागडा कपडे घालून, मोठाला फोर व्हीलर घुमवून काही होत नसते बाबा. शेतकरी कमावतो तेच कुठेतरी आज उपाशी आहे. या आमदार खासदार असतील, मोठमोठाला नेते असतील, याच शेतकऱ्यांच्या भरोश्यावर मोठे झाले, यालाच गंडवून मोठाला झाले, याच्याच टक्केवाऱ्या खाऊन मोठा झाले. नुकसान भरपाईचे पैसे असतील तेरा हजार हेक्टरी मंजूर करतं, त्याचे पदरातून त्याच्यातून कमिशन खाऊन त्या शेतकऱ्यांच्या हातात पाच हजार सात हजार पडतात. सोयाबीनचा प्रश्न असेल, कापसाचा भावाचा प्रश्न असेल, हे सुद्धा व्यवस्थित देत नाही. त्याचबरोबर पीक विमा असेल, पीक विम्याचे घोटाळे करते, पीक विमा कंपनी मोठाला होते, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही. शोकांतिका आहे. शेतकऱ्याला जगण्यासाठी पैसा नाही. एकीकडे मोठमोठाला व्ही आय पी आपली ढेरी जिरवण्याकरता सकाळी व्यायाम करायला जातात, मोठमोठाला बिल्डिंगमध्ये बसतात, मोठाला एसीत बसतात, परंतु शेतकऱ्यांना तेच पोट भरण्याकरता कुठेतरी रात्रंदिवस झटावं लागते. रात्रीला भिजवायला जा, दिवसाला शेतीतले कामं करा, काय भेटतं त्या शेतकऱ्याला? आणि शेतकरी मात्र शांत आहे, कारण तर त्याला पर्याय नाही.
एकीकडे तुमच्याकडे कर्जमाफीसाठी पैसा नाही, शेतकऱ्यांना द्यायला पैसा नाही, परंतु फोर व्हीलर घेण्याकरता व्याज उपलब्ध करून देण्याकरता पैसा आहे. मोठमोठ्याला गाड्या घ्यायला तुमच्या अवलादीला पैसा आहे, फोर व्हीलर घ्यायला पैसा आहे. तुम्हाला पेन्शन पाहिजेत पाच वर्ष काम करून. इथं माझा कष्टवर्ग कष्टकरी बाप रात्रंदिवस काम करतो, त्याला कोणती पेन्शनची गरज नाही. दोन हजार त्याच्या माथी मारून काय तुम्ही मोठे समजता का? शेतकऱ्याला काय देणार? शेतकऱ्यांच्या व्यथा कधी समजणार? काय मागितलं होतं त्या मुलाने? कपडे आणि पुस्तकं, तेही ते बाप देऊ शकला नाही, कारण तर त्याच्या पदरात काही पडत नाही. त्याला लुटणारे खूप लोक झाले. अहो ते रात्रंदिवस तीन तीन सहा सहा महिने काम करतो, तो माल विकायला जातो, त्याचा माल व्यापारी लाईन लुटते. सोयाबीन माती आहे, खडे आहेत, वलच आहे, खराबच झालं अशा पद्धतीने बोलतो. अर्धा माल घेतल्यानंतर अर्धा माल वापस करायची त्याच्यावर पाळी येते. काय कराल तो माल नेऊन वापस? कारण तर ट्रॅक्टरचं वाहन असेल, भाड्याचं ट्रॅक्टरचं भाडं असेल, वाहनाचं भाडं असेल, शेतातून आलेला माल असेल, व्यापाऱ्याची लगबग असेल, पैसे मागण्याची गडबड असेल, बँकेचं कर्जाची परतफेड असेल, असे बरेच काही प्रश्न असतात. काय करेल तो माल वापस नेऊन? त्याला तो मोतीमाल माती मोती म्हणजे माती माल माल विकावा लागतो. कारण तर बोलता येत नाही, कारण मी एक शेतकरीच आहे. खूप काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. जगण्यासाठी पाच पन्नास हजार दिले तर तुमचं काही कमी पडणार नाही, परंतु शेतकऱ्याला द्या. आणि हट्टी मुलं हो, जरा सावध राहा. आपण शेतकऱ्यांच्या घरात मुलाला शेतकऱ्यांच्या घरात जन्म घेतलेला आहे, एखादा श्रीमंत अवलादीच्या घरात जन्म घेतला नाही. बापाच्या व्यथा समजून घ्या, आईच्या व्यथा समजून घ्या, नंतर त्याच्यावर काहीतरी विचार करा. असा गळफास घेतल्याने काही होत नाही. आता मित्रांनो, कमेंट सारखं तर काही नाही, परंतु तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.